ग्रामीण पत्रकारांनो, आपल्या कष्टाला प्रतिष्ठा आहे का? ग्रामीण पत्रकाराच्या कष्टाला मोल आहे का? ग्रामीण पत्रकारांना श्रामिक पत्रकार म्हटलं जातं का? ग्रामीण पत्रकारांना लेबर कायदा लागू का नाही? ग्रामीण पत्रकारांना केवळ ओळखपत्र, कर्मचारी पत्र नाही. ग्रामीण पत्रकारांना बस पास सवलत नाही. ग्रामीण पत्रकारांना अधिस्वीकृत आरक्षण नाही. ग्रामीण पत्रकारांना साधी रोजगार हमी योजना नाही. मग काय करतात आमच्या हजारो पत्रकार संघटना? ग्रामीण पत्रकार मान्यता प्राप्त पत्रकार का नाही? ग्रामीण पत्रकारांना पेन्शन आणि आरोग्य योजना तरी आहेत का? ग्रामीण पत्रकारांना TA DA मिळतो का? कधी गांभीर्याने कोणीही या विषयावर संवाद तरी करतो का? मग काय करतात आमच्या हजारो पत्रकार संघटना? कधी आपल्या पत्रकार संघाचा पुढारी तरी आपल्या या विषयावर चिंतन मांडतो का? आपण प्रवाहात वाहत चाललोय, केवळ उत्सव करतो आणि पुरस्कार मिळवतो, पण आपल्या अस्तित्वाचं काय याची चिंता नाही. काही लोक आपल्या नोकरी करणारे, काही जाहिराती जोरदार आणणारे, जाहिरातीच्या कमिशनवर सुख मानवणारे असतील. त्यांना पर्वा आहे का? तर अजिबात नाही. त्याचं दुकान सुरू आहे, पण कष्टकरी पत्रकाराचं काय? यालाही प्रपंच आहे, त्यालाही बातमीसाठी वेळ द्यावा लागतो, घर घालून खर्च करावा लागतो. आज अनेक पत्रकार श्रमजीवी पत्रकारिता करतात. अनेक त्रास भोगून, आर्थिक आणि मानसिक त्रास भोगीत, आपला जीव धोक्यात टाकून सातत्याची पत्रकारिता करतात. अरे, जमाना कुठे चालला आहे आणि आपण कुठे चाललो आहोत? सामाजिक जीवन जगताना आपले कुटुंबे उघड्यावर पडणार का? अंगणवाडी कार्यकर्ता असो की आमच्या घरेलू कामगार, त्यांना सुद्धा शासकीय सेवा सुविधा आहेत. त्या सहज मिळाल्या का? तर नाही. त्या लढल्या, संघटित झाल्या. आपला एकच वार्षिक कार्यक्रम पत्रकार दिन साजरा केला की आटोपला. आपला संघर्ष आणि संवाद, अहो, अशीच गत आहे. आहे का आपल्याला काही सवलती, योजना आणि विमा? आपण गुलामी सोडा, आता सर्वांनी ठरवा, जाब विचारायचा, प्रसंगी आपल्या हक्कासाठी त्रास भोगायचा, पण मागे नाही सरायचं. लढायचं, आपल्या हक्कासाठी लढायचं. पुढाऱ्यांना सांगायचं, आमचे प्रश्न ऐका. अरे, ग्रामीण पत्रकार ग्रामीण विकासाचा कणा आहे, आहे ना? मग आपण ते स्वतःला समजतो का? तर समजून घ्या आणि आता प्रस्थापित व्यवस्थेलाच जाब विचारा. एक अनामिक पत्रकार, ग्रामीण पत्रकार.